चुलीवरचं चिकन व मटण, डेगचा स्वादिष्ट तडका आणि अस्सल गावाकडील माहोल फक्त आणि फक्त सुंदर चूल मटण येथे. नमस्कार छत्रपती संभाजीनगरकर, आज आपण आलो आहोत सुंदर चूल मटण येथे. इथे तुम्हाला मिळणार आहे अनलिमिटेड चिकन थाळी, तीही फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला व तसेच अनलिमिटेड मटण थाळी मिळणार आहे दोनशे पन्नास रुपयाला. त्याचबरोबर तुम्हाला इथे स्पेशल मटण थाळी व स्पेशल चिकन थाळी मिळणार आहे. तर यांचा पत्ता आहे उत्तम नगर, त्रिमूर्ती चौक, जव्हार कॉलनी, छत्रपती संभाजीनगर.
चुल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे गुदमरली. पाक्याला धाडलं वाण्याकडं चुल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे गुदमरली. तुमच्यासाठी पेशाला तेवढं बाई मी सोचलं, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला का?